भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त महादेवनगर येथे भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. चौरंग सोसायटी समोरील या शिबिरात शेकडो नागरिकांसह महिलांनीही उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आरोग्य तपासण्यांचा लाभ घेतला. हजारो रुपयांच्या तपासण्या आणि औषधोपचार पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिल्यामुळे नागरिकांनी आणि महिलांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय. हे शिबिर भाजपा जिल्हा उपाध्यक्ष Rahul Shewale आणि शेवाळेवाडीच्या माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात सामान्य आरोग्य तपासणी, हृदयविकार, कर्करोग, डोळ्यांचे विकार, दंत तपासणी, रक्त तपासणी, मधुमेह, महिलांचे आरोग्य अशा विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांना मोफत सल्ला देत औषधोपचाराचीही सोय उपलब्ध करून दिली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी मांजरीचे माजी सरपंच पुरुषोत्तम धारवडकर, विजय कोदरे, दिनेश भंडारी, अलंकार खेडेकर, विनोद सावंत, विशाल जाधव, अभिजित डोंगरे, दत्तात्रय खरात, विठ्ठल जाधव, प्रवीण बोराटे, अशोक चौधरी, नरेंद्र बारवकर, नितीन खेडेकर, महादेव सूर्यवंशी, अजिंक्य बारवकर, हेमंत बारवकर, संतोष खेडेकर, राजाराम जगताप, शहाजी जगताप, सचिन शिंदे, सिद्धार्थ शेवाळे, राजू कांबळे, आनंद देसाई यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवाळवाडी, मांजरी ग्रीनवूड सोसायटी, मोरेवस्ती, गोपाळपट्टी, महादेवनगर अशा ठिकाणी हे मोफत आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. 28 सप्टेंबर झेड कॉर्नर, 29 सप्टेंबर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मांजरीगाव, 30 सप्टेंबर केशवनगर या ठिकाणी देखील आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येणार असून परिसरातील नागरिक आणि महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राहुल दादा शेवाळे यांनी केलंय.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक मोठं शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. माननीय राहुलजी शेवाळे आणि प्रतिभा शेवाळे यांच्या माध्यमातून हे मोठं शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराच्या माध्यमातून ज्या मोठ्या टेस्ट करण्यासाठी हजारो रुपयाचा खर्च येतो, तो या नागरिकांना या ठिकाणी मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल राहुलजी शेवाळे आणि प्रतिमाजी शेवाळे यांचं सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या भारत देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही आज मांजरी शेवाळवाडी 17.5 केशवनगर या परिसरामध्ये आरोग्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि समर्थ युवा फाउंडेशन या राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि Maharashtra प्रदेश भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस राजेशदादा पांडे यांच्या अतिशय कुशल नियोजनातनं या मोबाईल व्हॅनचा त्या ठिकाणी निर्मिती झालेली आहे आणि एक मेडिकल मोबाईल व्हॅन आज चालता फिरता दवाखाना म्हटलं तरी हरकत नाही. गेली 5 दिवस आम्ही या परिसरामध्ये ही शिबिरं आयोजित करतोय आणि रोज 200 पेक्षा अधिक नागरिक याच्यामध्ये सहभागी होत आहेत. याच्यामध्ये मुख्यत्वे महिलांसाठी खूप महत्त्वाच्या चाचण्या यामध्ये केल्या जातात. महिलांच्या कॅन्सरचा याच्यामध्ये समावेश आहे. त्याचप्रमाणे दातांची तपासणी आहे, विविध रक्ताच्या चाचण्या त्या ठिकाणी मोफत केल्या जातात. चष्मे वाटप, चष्म्या डोळ्यांची तपासणी असेल, या सर्व चाचण्या याच्यामध्ये मोफत केल्या जातात की ज्या चाचण्यांना 8 ते 10 हजार, 15,000 रुपये या इतर ठिकाणी खर्च येतो, अशा सर्व चाचण्या या ठिकाणी आपण मोफत करतोय. पुढील 2-3 दिवस हा उपक्रम असा सुरू राहील. आतापर्यंत 700 ते 800 नागरिकांनी याच्यामध्ये लाभ घेतलेला आहे आणि आणखीन हजार एक लोक त्याच्यामध्ये भाग घेतील आणि त्याचा लाभही त्यांना मिळेल. मी या निमित्तानं देशाच्या पंतप्रधानांना उत्तम आरोग्य लाभो अशा प्रकारच्या मी परमेश्वर चरणी त्यांची प्रार्थना करतो. उद्या या ठिकाणी मांजरी VSI रोडला या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर मांजरी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी आहे, परवा हा कार्यक्रम होईल. त्यानंतर केशवनगरला हा कार्यक्रम होणार आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.